चला, आज पप्पा आणि सासूबाई जाणार आहे लग्नाला. निघालेच म्हणजे काय, सजून धजून. आणि रोहित पण चाललाय. आम्ही आज घरी फक्त बच्चे बच्चे घरी पे. आज चहा घे ना. धर.
केलं होतं
चहा तयार होता म्हणून तर तुला आवाज दिला. म्हणलं नको आता. सुटलंय कॉलेज.
कॉलेज सुटलं नाही, कॉलेज नव्हतं आज.
का बरं?
ते गणपती पैसे माझ्याकडे होते ना.
असं असं आहे.
कॉलेजचे
घे ना तुला तो.
नाही आहे ना.
मोबाईल घेतले का मोबाईल? त्या खुर्चीवर मोबाईल पाहिजे.
मोबाईल, हा मोबाईल कुठे आहे माझा? माझा मोबाईल तो नाही, तो नाही,
त्या खुर्चीवर आहे ना, बघून घ्या.
हे दुसरा आहे छोटा, तो दुसरा आहे माझा.
निघाले लग्न.
बाय बाय करते.
तुम्हाला दोघांपैकी जर एकाला गाडी येत असती तर गाडी घेऊन गेले असते मी.
हा ना, मस्त पैकी गाडी
ताईला शिकून घ्यावं लागेल.
तिच्यात ऊन लागत, त्याच्यात सावली लागत.
ताईने शिकून घेतली का मग माडा
कोणती फोर व्हीलर ना?
हा, मोठी डायरेक्ट.
मस्त दोघींनीच निघायचं.
गाडी ताईने शिकली का मग आम्ही दोघी जाऊ.
मला पप्पाला नाही तर रोहितला आली असती, घेऊन गेले असते.
काय आता घेऊ की? थांब, कसं लय उडात्या.
ए पिल्ल्या, आजी चालली, आजी चालली. चिमटे काढून राहील, चिमटे त्याला किती चिमटे घेऊन राहील.
बाय बाय कर.
आता तोंडावर बघा तिच्या कसे 12 वाजले.
दादू, दादू का? दादू.
हे वीरा, क्या है, क्या है?
काय? आंघोळ नाही केली तिने अजून.
काय आहे?
आंघोळ नाही घातली तुला कोणी?
आंघोळ करायची आम्हाला.
काय काय? हा? तर वीरा ना मस्त खेळू राहिली आज. आज वीराला थोडासा ताप आलाय. बबडू, अय बबल्या, आ बबल, आम्ही लय भारी भारी पोज देतो.
खाली दम देते ती ट्रेनला. तू ट्रेनला मारते बाबडा. आहा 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 आहा. का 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 बाबूला काय झालं बाई? काय झालं बाई? तिकडं मम्मी खिचडी करते. आज मम्मीला पण उपवास आहे ना?
मला पण उपवास आहे. एक खिचडी बनवली. तुला हिरवी मिरची चालत नाही म्हणून लाल मिरची बनवली.
हा.
बोल बाई, मला जीव चाललाय.
आई लावते केसांना.
मी मेहंदी लावली, मा केस पा किती छान झाले आता. काल मला ना मेहंदी लावायची होती, मग आता छान केस झाले बघ.
इकडं पाय पोरं असे त्रास देतात म्हणून आयांना कंटाळा येतो.
भारी झाले खरंच.
असं त्रास दिल्यावर कोणाला कंटाळा येणार नाही बरं. दिवसभर तो खेळतो का?
खाली खेळून द्यायचा ना. हा, खेळ खेळायचा घालायचा.
पाय बरं आता, पाय बरं, बस रे भाऊ खाली बस.
आ, आ.
ती आजी म्हणले खाली खेळून दे
मोकळं खेळू दे मोकळं.
पाय खाली आणि पाय छोटा.
तू जरा डिस्टर्ब नको करू.
हा, उभं.
आ विरा दम देते इकून आम्हाला. अय बाबडू का ग? कॅमेरा केला का शांत झालं बाबडा.
गणेश चतुर्थीने उद्या गणपती बसणार आहे. तर आम्ही इथून बघू शकता शेडची तयारी केली आहे. तर इथं मस्त असं शेड रात्री आम्ही ठोकलं. आता पत्रे बित्रे टाक हे केले आणि आता मी कापड बांधणार आहे त्याला. तर आपल्या घराच्या समोरच बसवलं इकडे आपलं घर आणि त्याच्या समोरच इथं मस्त असं शेड ठोकलंय. आणि छोटंसं बाल तरुण मित्रमंडळ, छोटे छोटे बाळ डिग्रीला आहे, काही काही बाळा डिग्रीला आहे. आवर चल घे लवकर खडा बांध त्याला. आता मी यांना आहे ना कापड बांधायला मदत करतो. मस्त असं इथं वरती कापड बांधून इकडे खाली कापड बांधतो. तर चला. तर फायनली आपलं कापड बांधून झालेलं आहे आतमध्ये सगळं. आता इकडली बाजू बाकी. हा कापड उंदराने खायले का? लय खायले. उंदर डायरेक्ट झोंबले का? दाखव, ठेव बरं खाली. जाऊ दे, चल, कळलं आपल्याला खायचं लयच खायले.
पाव देखेंगे देखेंगे चला.
अरे बापरे,
अरे बा.
उंदीर मामा. तर मित्रांनो, आता मी मस्त चाललोय गणपती आणायला आणि पोरं सारे गावाची वाट बघू राहिले, बसले तिथं रस्त्यावरती आणि मी येतो जाऊन गणपती घेऊन. तर चला वीरा, बाप्पाला घेऊन येतो. हा बाप्पा अजून तिला केस उचरायची.
मग लावायचं.
वीरा, तर इथं मस्त असं डेकोरेशन भारी केलंय पोरांनी,
असं डेकोरेशन केलंय विराचं.
आम्ही केलं.
मस्त डेकोरेशन झालंय. वाऱ्याने सगळे फुगे उड राहिले पोरांची.
सुटलंय आणि छोटे छोटे मुलं आहेत इथे खेळत.
ती खुर्ची एक साईडला ठेव रे मग, खुर्ची एक बाजूला ठेव कुठंतरी.
दाद्या दाद्या धर.
भारी झालंय बरं का डेकोरेशन छोट्याच्या मानाने.
हा?
ठीक आहे
आमच्या विराला दाखवतो ना. विराला कसं छान डेकोरेशन केलं बघ बघ, किती मस्त केलं बघ. ते फुगा किती छान केलं ना वीरा डेकोरेशन?
वीरा, ए वीरा,
डेकोरेशन छान केलं ना? आता आमच्या गणपती बाप्पा येणार आहे.
तिला वेगळंच वाट राहिलंय.
तिथं पाहिला गणपती.
पहिला गणपती आहे आमच्या वीराचा, आहे ना? जय जय बाप्पा करणार ना? जय जय बाप्पा करणार ना? जय जय बाप्पा. हा हे बघ दादा, बघ दादा.
तो चिकट टेप वर ठेवणार आहे, फेकला कोणी खाली?
अरे तो यो मी आणला ना.
वर ठेव, तिथं ठेव, तो तिथं ठेव.
हा बघ, कर बंद आता.
तर फायनली निघालोय आम्ही आता गणपती आणायला. बाकी सगळे घरी आणि वीरा इकडे बसली तिच्या आजीजवळ. वीरा,
वीरा
हेलो बच्चा, क्या कर रहा है तू? आणि वीरा मस्त आहे ना, आजी पशी बसली फुगा घेऊन.
आम्ही खेळतो.
फुटला तर लय डचकन बर का ती, फुटला तर डचकन, फुटल्यावर डचकन ती.
हा सकाळी फुटला होता त्याचा.
हा का
हा भारी झालं. ए फुग्या, काय रे अशी करतो?
वीरा, काय करती?
जायचं तुला? जायचं का गणपती आणायला? जायचं का? जायचं? तिकडे बघा, तिकडे तिकडे.
ए ए पोर दादू, पिस्टूल
काय टेन्शन घेऊन
लय तोडी तो तू बघून घेतलं पाहिजे ना, धक्का बिक्का पोरांना लावला तर जायचं काही.
आम्ही तर आपल्याला याच्यात ठेवेल त्याला.
तो काय भरोसा
बास का मामा, विश्वास नाही
पोपट मामा कोळपे नाव बिव टाकून ठेवलंय बाबा.
जमाना गेला ते असंच टाकून मग.
काढून घ्या ना तवर ते आता.
नाही नाही, ते राहू द्या आता. बस, ओके, घ्या. हा, ठेवा. आणि पाठी मागून धरायचा दोघं दोघं, नाही ते एक जण. तू डायरेक्ट गाडीत बसतो का? ते आणून देतील तुला गाडीमध्ये.
तू गाडीत बस.
कुठं बसतो? मागं ठेवायचा का पुढं?
मागं घ्या.
मागं ठेवू. हा
हा, पक्का हात जपून.
गणपतीतला घ्या ना काही.
हा. आता काय सगळे बाहेरच ठेवलेले या बाजूला, पुढं काही नाही.
काढा तुमचा काढायचा होता कसं मग काय काढून राहील तिथं?
इकडनंच आहे. ए, दरवाजा उघड रे गाडीचा. तर आपण इथं गावातच गणपती घेतलाय आपल्या दुकानाच्या शेजारी, आणि भरपूर सारे गणपती यांच्याकडे, ते पण इथले गावातलेच. ते गणपती बाप्पांना मस्त आहे ना, आजू धरून बसलाय. इकडे लागू नको हा दरवाजाच्या बाजूने फक्त, नाही तर आहे ना हात भीती होईल. आणि घरी ना मस्त मिरवणुकीची तयारी केली. आता मिरवणूक म्हणजे फक्त थोडंसं वाजून बसवतात ना गणपती, थोडंसं त्या त्या हिशोबाने मस्त वाजून बसवणार आहे. आणि डीजे वगैरे घरी येऊन उभा आहे. जास्त वेळ काय मिरवणूक वगैरे नाही का, चालत चालत जाणार आहे. आणि आम्ही तिघं पण आता गणपती आणायला गेलो, तर आम्ही चाललोय घरी. डीजे येऊन थांबलेला आहे, थोडंसं आता नैवेद्य वगैरे घेऊ आणि जाऊ. मोदकच घ्यायचे ना रे? तर चला जाऊया घरी.
हा,
तर आम्हाला घरी जाईपर्यंत आहे ना डीजेवाला घरी जाऊन पोहोचलेला आहे आणि आम्ही अजून रोडलाच आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या घराच्या समोर गाडी बिडी सर्व उभं आहे. मंडळाची गाडी उभी आहे का? गणपती मंडळाची. हा,
सांग बाहेर.
चांग भलं. आणि आपल्या मेवण्यांचीच गाडी.